नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
ठाणे वाहतूक शाखेच्या वतीने पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दरम्यान रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या अभियानाअंतर्गत वाहतूक नियमांची जनजागृती तसेच रस्त्यावर होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण मिळवणे व शालेय विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमांबाबत जनजागृती करणे हा मूळ उद्देश असल्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सांगितले. जवळजवळ महिनाभर चालणाऱ्या या सुरक्षा अभियानात वाहतूक नियमांबाबत विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. यासाठी विविध संस्था, रिक्षाचालक संघटना यांची मदत घेण्यात येणार आहे. यावेळी ठाणे मनपा आयुक्त अभिजित बांगर, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे तसेच पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, पोलीस अधिकारी, कर्मचारी, रिक्षाचालकांच्या संघटना व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी चौतीस वे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसच्या लोगोचे अनावरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
अ, हे एक महिन्याभराचं अभियान आहे. आजपासून अ, ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चालणारं हे अभियान आहे आणि याच्यामध्ये अ, रस्त्यां अ, रस्त्यावर सुरक्षा वाढवून त्यानंतर अपघातांचं प्रमाण कमी करणं या दृष्टीनं जनजागृती करणं, लहान मुलांमध्ये जागृती करणं आणि त्याचबरोबर वे विविध उपाययोजना करून सर्व सर्व समाज घटकांना सोबत घेऊन वाहतूक नियमांविषयी आणि अ, स- रस्ता सुरक्षिततेविषयी जनजागृती करणं हा त्याचा मुख्य उद्देश आहे. त्या दृष्टीनं अनेक वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवतो आहोत. शाळेतल्या मुलांपासून ते अ, वेगवेगळ्या समाज घटकांपर्यंत आपण पोहोचणार आहोत आणि टेक्नॉलॉजीचा देखील वापर कसा करता येईल या दृष्टीने देखील आपण या काळात प्रयत्न करणार आहोत.
सर, अनेक नागरिक जे आहे अपघात अपघातांमध्ये मृत्यू पावतात, जेणेकरून ते रस्त्या रस्त्यावरच्या नियमांचे पालन करत नाही, त्यांना काय आवाहन?
अ, वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं हे केवळ म्हणजे हे काही असं एक जबरदस्ती नाही आहे, परंतु ते आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यानंतर आपलं शहर आणि शहरामधल्या अ, स- सर्वांनाच होणारा त्रास कमी होण्यासाठी अ, सर्वांनी नियम पाळणं आवश्यक आहे. आणि केवळ दंड करून हे होईल असं नाही, परंतु तरी देखील जनजागृती करणं आणि त्यानंतर प्रत्येकाने आप आपापली जबाबदारी सम अ, समजून घेऊन त्याप्रमाणे वागणं हे याच्यामध्ये अपेक्षित आहे.
सर, तुम्ही एक मुद्दा मांडला की स्थानिकांना विश्वासात घेऊन वाहतुकीचे जे काही प्रयोग करायचे असतात ते करावेत, पण सध्या तरी ठाणे शहरामध्ये असं कुठे होताना दिसत नाहीये.
अ, हे सुरू केलेलं आहे आपण, मोठ्या प्रमाणावर नाही. अ, त्याला पण बराचसा मेंटल ब्लॉक असतो. मी साहेबांना सांगत होतो, मेंटल ब्लॉक असतो, पण तो आपण केलं सुरू आणि होऊन जाईल ते.
आणि दुसरं म्हणजे जे आपण झेब्रा क्रॉसिंगसाठी गुलाबी रंगाच्या ज्या पट्ट्या मारल्या आहेत त्या महिनाभरात त्यांचा रंग उडणार.
हो आहे, त्या कमिशनर साहेबांना माझं बोलणं झालेलं आहे, आपण ते हे करतो आहोत.
Thank you.
आजपासून रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात झाली आहे. मी ठाणेकरांना आवाहन करीन की या निमित्ताने या अभियानामध्ये प्रबोधन तर होतं, जागरूकता निर्माण होते, परंतु लोकांनी देखील याच्यामध्ये सहभागी व्हावं. लोकांनी देखील शेवटी आपला ठाणं आहे, आपल्या ठाण्यामध्ये हा सुरक्षित प्रवास होण्याकरता लोकसहभाग देखील माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे पब्लिक पार्टिसिपेशनमधनंच याच्यामधनं लोककल्याण होत असतं. तर मी या सुरक्षा अभियानामध्ये ठाणेकरांनी देखील सहभागी व्हावं, त्यां त्यांच्या देखील काही सूचना असतील तर त्या ट्रॅफिकला द्याव्यात आणि जेणेकरून ठाण्याचा प्रवास जो आहे, ठाण्याचा जो वाहतुकीचा जो भाग आहे, जो अनेक वेळेला आपल्याला जामिंगला तोंड द्यावं लागतं, तर ते हलका होईल आणि या माध्यमातून सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये सहभागी होऊन हा प्रवास जो आहे तो आपण सुकर करूया.
तुम्ही एक
रस्ता सुरक्षा अभियान याची आज सुरुवात होते आणि महिनाभर हा अभियान आहे. पण खऱ्या अर्थाने हा अभियान फक्त एका महिन्यापुरतंच मर्यादित न राहता हे आपल्या आयुष्याचा एक भाग झाला पाहिजे. या दृष्टिकोनाने शालेय जीवनामध्ये संस्कार म्हणून या गोष्टींची साक्षरता केली पाहिजे अशी विनंती मी शासनाला करणार आहे. आणि त्याच्यामुळे मुलांच्या शैक्षणिक करिक्युलममध्येही याची जर आपण वाढ केली या संदर्भातली, तर निश्चितपणे मुलं ज्यावेळेस पालकांना सांगतात त्यावेळेस पालकांवर फार मोठा प्रभाव होतो आणि त्याचबरोबर त्या मुलांचंही त्यांच्या या तरुण वयामध्ये त्यांना या गोष्टींची ज्यावेळेस साक्षरता होते त्यांच्या आचरणामध्ये ते येतं. उदाहरणार्थ आपण ज्यावेळेस मंदिराच्या जवळनं जातो, नकळत आपला हात हा आपल्या मस्तकावर जातो, तसंच रोड सेफ्टीच्या माध्यमाने ज्यावेळेस ही साक्षरता शालेय जीवनात होईल त्यावेळेस लाल सिग्नल बघितल्यानंतर आपोआपच किंवा ऑरेंज सिग्नल बघितल्यानंतर आपोआपच चालक म्हणून ही मुलं गाडी थांबवू शकतील.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
आयुर्वेद सर्वांसाठी जीवनशैलीजन्य विकारांच्या व्यवस्थापनातील नवीन दृष्टिकोन हे तत्व स्वीकारून अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलनच्या वतीने तसेच आयुष मंत्रालय, भारत सरकारच्या सहकार्याने ठाण्यात राष्ट्रीय आरोग्य मेळावा ए I T C कॉन दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती आज एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. राम गणेश गडकरी रंगायतन व श्री समर्थ सेवक मंडळ, डॉक्टर मूस मार्ग, ठाणे पश्चिम येथे एकोणीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत हे आयुर्वेदिक महासंमेलन संपन्न होणार आहे. महासंमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अध्यक्ष म्हणून पद्मश्री पद्मभूषण वैद्य देवेंद्र त्रिगुणा आणि सर्बानंद सोनोवाल, श्रीपाद नाईक आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तणाव नियोजन, वेदना व्यवस्थापन, योग आणि आयुर्वेद, संधिविकार व्यवस्थापन, योग आणि सत्वावजय चिकित्सा, स्वस्थ जीवनासाठी आयुर्वेद, आयुर्वेदातून रोगप्रतिकारशक्ती, आयुर्वेदातील त्वचा व केसांची काळजी, स्त्री विकारांचे व्यवस्थापन, पचन विकारांचे व्यवस्थापन, आयुर्वेदिक दिनचर्या व स्वास्थ्यपूर्ण आहार, सामान्य जीवनशैलीजन्य विकारांचे व्यवस्थापन या विषयांवर आयुर्वेदिक तज्ज्ञांची मार्गदर्शक व्याख्याने आयुर्वेदिक महासंमेलनात होणार आहेत. नागरिकांसाठी कायचिकित्सा, जनरल मेडिसिन, त्वचा विकार, योग व डाएट, सर्जरी, स्त्रीरोग, बालरोग, नेत्ररोग, कान नाक घसा आदी आजारांवर मोफत रुग्ण तपासणी करण्यात येणार आहे.
आयुर्वेदिक सल्ला देण्यात येणार असून ओपीडी सुद्धा उपलब्ध असणार आहे. आयुर्वेदिक तज्ज्ञांमार्फत ही तपासणी विनामूल्य केली जाणार आहे. तसेच येथील मैदानात पंचावन्न नामांकित आयुर्वेदिक औषधांचे स्टॉल्स असतील, जे नागरिकांना सवलतीच्या दरात आयुर्वेदिक औषधं उपलब्ध करून देतील. तरी सर्वांनी या सुवर्णसंधीचा जरूर लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आयुष मंत्रालय दिल्ली आणि अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलन यांच्या वतीने ठाण्यामध्ये आयुर्वेद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आयुर्वेद मेळाव्यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी घडणार आहेत. एक म्हणजे सर्व आयुष डॉक्टरांसाठी विविध प्रकारची व्याख्यानं आणि मार्गदर्शनपर इतर गोष्टींचा आम्ही उहापोह करणार आहोत. त्यासाठी गडकरी रंगायतन इथे एकोणीस, वीस, एकवीस अशा प्रकारे तीन दिवस से सेमिनार्स आयोजित केली जाणार आहेत. आणि त्याच त्याच्याबरोबरच समोर समर्थ शिवसमर्थ शाळेचं जे पटांगण आहे तिथे भव्य आयुर्वेद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आयुर्वेद मेळाव्याचं उद्दिष्ट असं आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत आयुर्वेद कसा पोचला जाईल. जसं मी प्रसारमाध्यमांना पुन्हा पुन्हा सांगू इच्छिते की आयुर्वेद चिकित्सा ही सगळ्यात म्हणजे सगळं काही झाल्यानंतर, सगळ्या आजारावरचे सगळे उपाय थकल्यानंतर शेवटचा उपाय म्हणून तिच्याकडे बघितलं जातं. त्या तशी न राहता प्रथम उपचार पद्धती म्हणून लोकांनी त्याकडे पाहावं आणि त्यासाठी आमचा आटोकाट प्रयत्न राहणार आहे आणि तो प्रयत्न करण्यासाठी आम्ही ही आयुर्वेद मेळावा आयोजित केलेला आहे. त्याकरिता समर्थक शाळेच्या ग्राउंडवरती वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे कायचिकित्सा म्हणा, सामान्य आजार, त्वचा विकार, बालरोग, गर्भिणी परिचर्या अशा विविध प्रकारच्या जे विषय आहेत आपले, ज्याला तुम्ही गायनेकॉलॉजी, सर्जिकल आणि मेडिसिन किंवा पीडियाट्रिक असे तुम्ही विभाग विभाजन करता, तशी वेगवेगळ्या प्रकारची क्लिनिक्स तिकडे असणार आहेत. त्यामधले आयुर्वेदातील तज्ज्ञ डॉक्टर वारंवार दिवसभर सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळामध्ये निःशुल्क सेवा देणार आहेत, रुग्णसेवा देणार आहेत. आणि त्यासाठी जी औषध योजना केली जाईल ती औषध योजनासुद्धा तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये तिथेच ग्राउंडवरतीच वेगवेगळ्या औषधी कंपन्यांचे स्टॉल्स आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत, तिथे मिळणार आहे. त्याशिवाय नुसतंच औषधी योजना नाही, तर सामान्य जनतेसाठी जसं आयु आयुर्वेद सांगतो तुम्हाला की स्वस्थ स्वास्थ्य रक्षण म्हणजे तुम्ही आजारीच पडू नका, तर ते आजारी पडू नका कसं, तर ती जीवनशैली कशी असावी आयुर्वेदानुसार, त्यासाठी आमच्याकडे काही तज्ज्ञ मंडळी दिवसभर तीन दिवस व्याख्यानं घेणार आहेत विविध प्रकारची. आणि त्यासाठी समस्त ठाणेकरांना माझं आव्हान आहे की ती सगळी व्याख्यानांचा त्यांनी वेळोवेळी जे आम्ही त्याचं कार्यक्रमाचं शेड्यूल आता सगळीकडे जाहीर करणार आहोत आणि सगळीकडे पत्रकं पण ठाणेभर लागणार आहेत, तर त्या व्याख्या त्यांचं व्याख्यात्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाचा त्यांनी मॅक्झिमम लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना ठाणेकरांना कळकळीची विनंती करते.
कोण?
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी नाईक. ठाण्याची सगळ्यात भावलेली गोष्ट म्हणजे ठाणे शहर नवीन संकल्पनांना दाद देणारं शहर. Bharatanatyam therapy for mentally challenged children असा आगळावेगळा विषयही ठाणे शहराने पटकन समजून घेतला आणि इकडच्या सर्व संस्थांनी मला या कामात सहकार्य केलं. माझ्यासारख्या नवनिर्मितीची ओढ असलेल्या कलाकारांची कला ठाण्यात खुलते, रंगते आणि वाढतेही. आणि म्हणूनच रसिक प्रेक्षक असलेल्या या शहरात कलेला, सृजनशीलतेला अधिक वाव आहे असं वाटतं. म्हणूनच मला ठाणे शहराचा सार्थ अभिमान आहे. आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.